त्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि मी दूध हे अर्धापर्यंत आटवून घेणार आहे. त्यामध्ये मी साखर टाकलेली आहे. त्यामध्ये मी ऑलरेडी साखर टाकली होती. अजून थोडी मिठी बनवण्यासाठी साखर ॲड करते थोडीशी आणि जे साईडला लागलेलं आहे ते देखील आपण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि हे स्लो गॅसवर करायचं आहे. वेलची पूड टाकूया. अजून आपली रबडी तयार झालेली नाही आहे. मी मंद आचेवर करते आणि त्याला सतत ढवळत राहायचं आहे, हा, म्हणजे साय कमी जमा होईल आणि ते व्यवस्थित होईल. मी पातळच रबडी बनवणार आहे, जास्त काही घट्ट नाही बनवणार आहे. आपली रबडी तयार झालेली आहे. मी जराशी पातळच ठेवली आहे, घट्ट ठेवली नाही एवढी. बघू शकता तुम्ही किती छान रबडी तयार झालेली आहे. आता मी गॅस स्विच ऑफ करते. ही छान सुंदर अशी रबडी तयार झालेली आहे. त्याच्यावरती आपण थोडेसे बदाम टाकूया आणि आपली रबडी एन्जॉय करूया. आणि प्लीज आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. Have a nice day.